आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दिल्लीत लाल किल्ला परिसरात स्फोट घडवून आणणाऱ्या दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असा प्रधानमंत्र्यांचा इशारा. दोन दिवसीय दौऱ्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भूतानमध्ये दाखल. राज्यातल्या विविध महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी आरक्षण सोडत जाहीर. बिहार बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यातलं मतदान सुरू. दुपारी एक वाजेपर्यंत सत्तेचाळीस पूर्णांक बासष्ट शतांश टक्के मतदान. आणि आय एस एस एफ जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात सम्राट राणानं पटकावलं सुवर्णपदक. दिल्लीत लाल किल्ला परिसरात स्फोट घडवून आणणाऱ्या दोषींवर अत्यंत कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. भूतान इथं एका कार्यक्रमात ते बोलत होते. काल रात्रीपासून स्फोटाचा तपास करणाऱ्या यंत्रणांकडून सातत्यानं माहिती घेत असून या स्फोटामागच्या खऱ्या सूत्रधाराला तपास यंत्रणा शोधून काढतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संपूर्ण देश स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांसोबत असल्याचं मोदी यांनी सांगितलं.
दिल्ली में हुई भयावह घटना ने सभी के मन को व्यथित कर दिया है. मैं कल रात भर इस घटना की जांच में जुटी सभी एजेंसियों के साथ, सभी महत्वपूर्ण लोगों के साथ संपर्क में था. विचार विमर्श चलता था, जानकारियों के तार जोड़े जा रहे थे. हमारी एजेंसियां इस षड्यंत्र की तह तक जाएगी. इसके पीछे के षड्यंत्रकारियों को बख्शा नहीं जाएगा.
लाल किल्ला इथल्या स्फोटानंतर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक झाली. शहा यांच्या निवासस्थानी झालेल्या या बैठकीला केंद्रीय गृहसचिव, गुप्तचर विभागाचे प्रमुख, दिल्ली पोलीस आयुक्त, राष्ट्रीय तपास संस्थेचे महासंचालक उपस्थित होते. जम्मू आणि काश्मीरचे पोलीस महासंचालक या बैठकीला दूरस्थ पद्धतीने उपस्थित होते. लाल किल्ला मेट्रो स्थानकाजवळ एका गाडीत काल संध्याकाळी सातच्या सुमाराला एक शक्तिशाली स्फोट झाला. या दुर्घटनेत आठ जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले आहेत. दिल्लीतल्या स्फोटाला जबाबदार असलेल्यांविरोधात कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलं. नवी दिल्लीत आज आयोजित केलेल्या संरक्षण विषयक कार्यक्रमात ते बोलत होते. स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांना सिंह यांनी आदरांजली वाहिली. ही घटना दुर्दैवी असून सरकारनं अतिशय गंभीर दखल घेतली आहे. दोषींविरोधात कठोर कारवाई केली जाईल असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरमध्ये बातमीदारांना सांगितलं. सुरक्षेच्या कारणास्तव लाल किल्ला मेट्रो स्थानक बंद ठेवल्याचं दिल्ली मेट्रो रेल कॉर्पोरेशनने कळवलं आहे. सुरक्षेच्या कारणास्तव गुरुवारपर्यंत लाल किल्लाही पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात आला आहे.
प्रधानमंत्री मोदी दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी आज सकाळी भूतानमधे दाखल झाले. भूतानचे प्रधानमंत्री शेरिंग तोबगे यांनी मोदी यांचं विमानतळावर स्वागत केलं. अनेक शतकांपासून भारत आणि भूतानमधले सांस्कृतिक, राजकीय संबंध अत्यंत चांगले असून भविष्यातही ते वृद्धिंगत होतील, असा विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी थिंपू इथं आयोजित कार्यक्रमात व्यक्त केला. भूतानसाठी, भूतानच्या राजघराण्यासाठी आणि जागतिक शांततेवर विश्वास ठेवणाऱ्या सर्वांसाठी आजचा दिवस महत्त्वाचा असल्याचं मोदी यांनी यावेळी सांगितलं. भूतानचे राजे जिग्मे खेसर न्यामग्याल वांगचूक यांच्या सत्तराव्या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमात प्रधानमंत्री मोदी प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी होणार आहेत. भारत आणि भूतान यांनी संयुक्तपणे विकसित केलेल्या एक हजार वीस मेगावॅट क्षमतेच्या पुनात्सांग छू दोन या जलविद्युत प्रकल्पाचं उद्घाटन प्रधानमंत्री मोदी यांच्या हस्ते होणार आहे. MAHARASHTRA त अकोला इथे दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या दंगलींचा तपास करणाऱ्या विशेष तपास पथकात हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही समुदायातल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश असावा, या निकालाला आज सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली. अकरा सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या या निकालाचा आढावा घेण्याची विनंती करणारी याचिका MAHARASHTRA सरकारनं दाखल केली होती. या याचिकेवर आज सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई, न्यायमूर्ती विनोद चंद्रन आणि न्यायमूर्ती एन व्ही अंजारिया यांच्या पीठासमोर सुनावणी झाली. राज्य सरकारच्या नक्षल आत्मसमर्पण योजनेला प्रतिसाद देत जहाल नक्षलवादी आणि दलम सदस्य कोसा मंगलू उईका उर्फ वर्गेश यानं काल गोंदिया पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलं. लहानपणापासूनच तो नक्षलवादी चळवळीत सक्रिय होता. त्याच्यावर साडेतीन लाख रुपयांचं बक्षीस होतं. माओवादी संघटनेत होणारा त्रास आणि अत्याचाराला कंटाळून वर्गेशनं आत्मसमर्पण केल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. छत्तीसगड MAHARASHTRA सीमेवर बस्तर, बिजापूर आणि गडचिरोली जिल्ह्यात असलेल्या जंगलात आज सुरक्षा दलं आणि नक्षलवाद्यांची चकमक झाली. या चकमकीत काही नक्षलवादी ठार झाल्याची प्राथमिक माहिती सुरक्षा दलानं दिली. जिल्हा राखीव दल, कोब्रा कमांडो आणि स्थानिक पोलिसांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली. राज्यातल्या विविध महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी आज आरक्षण सोडती जाहीर झाली. पर परभणी महानगरपालिकेतल्या सोळा प्रभागांसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला तसंच सर्वसाधारण अशा प्रवर्गांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीसाठी आज सोडत जाहीर झाली. त्यात एकशे पंधरा सदस्यांपैकी अठ्ठावन्न जागा महिलांसाठी तर इतर मावास मागास प्रवर्गासाठी एकतीस, अनुसूचित जातीसाठी बावीस आणि अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी दोन जागा आरक्षित करण्यात आल्या आहेत. धुळे महानगरपालिकेतल्या एकोणीस प्रभागातील चौऱ्याहत्तर जागांच्या आरक्षणाची सोडत आज जाहीर झाली. यात सदतीस जागा महिलांसाठी राखीव असून त्यातही तीन जागा अनुसूचित जमाती प्रवर्गातील महिलांना तसंच अनुसूचित जाती प्रवर्गातील महिलांसाठी तीन जागा राखीव आहेत. मागास प्रवर्गातील महिलांसाठी दहा जागा आरक्षित झाल्या आहेत. अनुसूचित जमाती आणि अनुसूचित जाती प्रवर्गासाठी प्रत्येकी पाच जागा आरक्षित असून महिला ओबीसी प्रवर्गासाठी अठरा जागा आरक्षित आहेत. उर्वरित जागा सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आहेत.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यातल्या मतदानाला आज सकाळी सुरुवात झाली. दुपारी एक वाजेपर्यंत सत्तेचाळीस पूर्णांक बासष्ट टक्के इतकं मतदान झालं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या मतदानासाठी एकशे बावीस मतदारसंघात पंचेचाळीस हजार मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. या टप्प्यात एक हजार तीनशे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून तीन कोटी सत्तर लाख मतदार या उमेदवारांमधून आपल्या लोकप्रतिनिधीची निवड करणार आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून नेपाळला लागून असलेल्या सीमा तसंच उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि झारखंडला लागून असलेल्या सीमा बंद करण्यात आल्याचं पोलीस महासंचालक विनय कुमार यांनी सांगितलं. तसंच भारत नेपाळ सीमेवरील मैत्री एक्सप्रेस रेल्वे सेवा निवडणुकीपुरती बंद केल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान सात राज्यांमधल्या आठ विधानसभा मतदारसंघांच्या पोटनिवडणुकीसाठी आज मतदान सुरू आहे. जम्मू काश्मीरमध्ये बडगाम आणि नागरोटा, राजस्थानमध्ये अंता, झारखंडमध्ये घाटशिला, तेलंगणात जुबली हिल्स, पंजाबमध्ये तरनतारन, मिझोराममध्ये डंपा आणि ओडिशात नुआपाडा या मतदारसंघांसाठी आज मतदान होत आहे. मतमोजणी चौदा नोव्हेंबर रोजी म्हणजेच बिहार विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणी दिवशीच होणार आहे. इजिप्तमध्ये कैरो इथे सुरू असलेल्या आय एस एस एफ जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात सम्राट राणा याने काल सुवर्णपदक जिंकलं. त्यांनी दोनशे त्रेचाळीस पूर्णांक सात गुणांची कमाई केली. एअर पिस्तूल गटात वैयक्तिक जागतिक विजेतेपद मिळवणारा तो पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. या स्पर्धेत वरुण तोमरला कांस्यपदक मिळालं आहे. या दोन्ही नेमबाजांनी पात्रता फेरीत प्रत्येकी पाचशे शहाऐंशी गुणांची कमाई केली आहे. पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकाराच्या सांघिक स्पर्धेतही भारताच्या सम्राट राणा, वरुण तोमर आणि श्रवण कुमार यांनी सुवर्णपदक पटकावलं. महिलांच्या गटात मनू भाकर, ईशा सिंग आणि सुरुची सिंग या तिघींनी सांघिक प्रकारात रौप्यपदक मिळवलं. या पदकांसह भारताची पदकसंख्या नऊ झाली असून त्यात सुवर्ण, तीन सुवर्ण, तीन रौप्य आणि तीन कांस्य पदकांचा समावेश आहे. भारत हरित हायड्रोजन क्षेत्रात उत्पादन, वापर आणि निर्यातीचं केंद्र बनावा असं सरकारचं उद्दिष्ट असल्याचं केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी म्हणाले. ते आज नवी दिल्ली इथं झालेल्या तिसऱ्या आंतरराष्ट्रीय हरित हायड्रोजन परिषदेच्या उद्घाटन सत्रात बोलत होते. हरित हायड्रोजनकडे पर्याय म्हणून नाही तर आर्थिक स्रोत म्हणून पाहणं गरजेचं असल्याचंही ते यावेळी म्हणाले. दोन दिवस चालणाऱ्या या परिषदेत हरित हायड्रोजन उत्पादनाशी संबंधित विषयांवर आणि विविध क्षेत्रांमधल्या त्याच्या प्रायोगिक वापरावर चर्चा होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
दिल्लीत लाल किल्ला परिसरात स्फोट घडवून आणणाऱ्या दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असा प्रधानमंत्र्यांचा इशारा. दोन दिवसीय दौऱ्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भूतानमधे दाखल. राज्यातल्या विविध महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी आरक्षण सोडत जाहीर. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यातलं मतदान सुरू. दुपारी एक वाजेपर्यंत सत्तेचाळीस पूर्णांक बासष्ट शतांश टक्के मतदान. आणि आय एस एस एफ जागतिक नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात सम्राट राणानं पटकावलं सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.